29 तारखेला ज्या दिवशी आप्पांचा वाढदिवस आहे त्या दिवशी कल्याण पूर्वमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, या देशाचे नेते आणि खासदार शरद पवार साहेब राष्ट्रवादीचे अध्यक्ष, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुनील तटकरेजी आणि त्याचबरोबर या समितीचे सन्माननीय अध्यक्ष श्रीकांतजी खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, स्वागताध्यक्षा आमदार सुलभाताई गायकवाड आणि या परिसरातले अनेक आमदार खासदार, त्याचबरोबर राज्य मंत्रिमंडळातील मंत्री महोदय हसन मुश्रीफ साहेब असतील, आंबेडकर साहेब असतील, प्रताप सरनाईक असतील, हे सर्वजण कल्याण पूर्वमध्ये मोठे मैदानात संध्याकाळी 5 वाजता उपस्थित राहणार आहेत. आणि या सगळ्यांच्या